नमस्कार. आज आपण सांगोला तालुक्यातील जुजारपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथील बाबासो करांडे, जुजारपूरमध्ये करांडे इंटरनॅशनल स्कूलच्या पाठीमागे बरोबर यांचं घर आहे. इथे हा ओळ आहे नैसर्गिक रेतनासाठीचा. पाहू शकता अशा प्रकारचा मोठ्या मापाचा ओळ आहे. नमस्कार मालक, आपलं नाव पत्ता सांगा मोठ्यान.
पांडुरंग करांडे,
बाबासो पांडुरंग करांडे,
गाव जुजारपूर, सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर.
जुजारपूर, हां, किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये?
जवळजवळ पंधरा वर्षे झालं.
ह्याच्या आधी कुठला वळू होता पंधरा वर्षाच्या?
ह्याच्या आधी अशोकांना कंड आणला होता, अशोक कोरेकर.
अशोक कुरी हारुगिरी क्रॉस यांच्याकडून आणला होता, अतनी तालुका.
हा, आतनी तालुका. तर
कस कुठल्या लाईनचा आणला होता?
ते असा खिलारीमध्येच होता.
चित्राकोसा खिल्लारमध्येच होता.
हा, चित्रापासा खिलारी.
हा किती दिवस झालं अशोक कुरी हारुगिरी क्रॉस यांच्याकडून घेतलेला?
शिव का ह्याला घेऊन दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झाले.
हा, दीड वर्ष झालं.
दीड वर्षात किती गाय भरवल्या ह्याच्यापासून?
ह्याच्यापासून सातशे गया झाले.
सातशे गाय भरवल्या.
हा, दोन हजार घेतोय.
एक गाय भरवाय किती घेताय? दोन हजार घेताय.
हा,
आणि गाय जर समजा पंचेचाळीस पन्नास दिवसात जर उलटली तर
एक महिन्यात उलटली तर तसा सोडतोय, न महिन्या पुढे गेलं का चार्ज चालू होते.
महिन्याच्या पुढे चार्ज घेताय.
हा,
किती घेताय एक गाय भराय?
दोन हजार घेतोय, दोन हजार.
दोन हजार घेताय. ह्याची वंशावळ वगैरे काय माहीत आहे?
वंशावळ त्याने आणला होता वळू ते जतचा गुडक्या अण्णाखंड.
जतचे घोडके अण्णा, कुठल्या गावचे जतचे?
हा, जत जतमध्येच आहे कॉपर ती.
जतमध्ये त्यांच्याकडून घेतला होता हा
त्यांच्याकडं अशोक अण्णा अशोक कोऱ्याने घेतला होता. अशोक कोऱ्याकडं मी आणलाय.
अशोक कुरे यांच्याकडून तुम्ही आणला.
हा,
किती दिवस झाले तुम्ही आणून?
मी आणून दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झालं.
हा,
आपला मोबाईल नंबर सांगा. त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणीस चौतीस त्र्याण्णव.
मग किंमत सांगा.
हा वळू द्यायचा आहे का आता?
दे जाय.
पाहू शकता अशा प्रकारचा सुंदर जातीवंत देखणा वळू आहे, पण मालकांना बागायत शेती असल्यामुळे एवढं वळूकडे लक्ष देणं होत नाही. त्यांनी वळू एवढा सांभाळला आहे, पण बॅनर वगैरे लावला नाही. मला वळू द्यायचा आहे, वळू द्यायचा आहे म्हणजे योग्य किंमत आली तर वळू द्यायचा आहे.
दे जाय. हा, योग्य किंमत आली तर द्यायचा.
पाहू शकता अशा प्रकारचा वळू आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजेल असेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहू शकता, मालकांशी संपर्क करू शकता. यांचं नाव सांगून बाबासो करांडे जुजारपूर अशोक कुरिये यांच्याकडून घेतलेला वळू आहे. तुम्ही प्रत्यक्ष अशोक कुरिये यांना याच्याबद्दल माहिती विचारू शकता की बाबा अशा व्यक्तीने तुमच्याकडून वळू घेतलेला आहे का म्हणून. अशा प्रकारचा खिल्लार वळू आहे, नैसर्गिक रेतनासाठी चालू आहे सध्याला मालकांकडे. पहा, ज्यांना कोणाला गाई नैसर्गिक रेतन करायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी मालकांच्या फोनवर संपर्क करून प्रत्यक्ष विचारणा करा. अशा प्रकारचं सुंदर देखणे वळू आहेत, पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मालक माहिती.